इथं बघा आम्ही तिघं पण हॉस्पिटलमध्ये. इथं राधिका आहे, इकडं सलाईन लावली. ही किती सलाईन आहे? तिसरी एक छोटी एक लावली आणि मोठ्या दोन. हो की कशी नखरे करते.
तुझी नाटकं करते पोरगी.
हो हो हो.
वाटले मला फिनाल करू करू.
हा बघा पिवड्याचं जावळ पण काढून टाकलं तात्याने घरच्या घरीच. दोनदा आला तिकडं जावळ काढणं काय झालं नाही कामाच्या ह्याने, ते राहून गेलं, तात्याने काढून टाकले. तर बघा आता मी आले बारामतीमध्ये, तुम्हाला तर माहितीच आहे राधिका आजारी. तर आता रात्रीचे नऊ वाजलेत बघा ह्या टायमाला. आता भावड्या आणि मी जयंतीवरून आलो या बारामतीला, घरीच आहे आता. तर आम्ही यायच्या आधीच तिथून पहिल्या दवाखान्यात जे नेलतं तिथं तिला काहीच फरक पडला नाही, उलटी पण थांबना आणि पोटात दुखायचं पण थांबना, रडत होती सारखी. त्याच्यामुळं त्या दवाखान्यातनं मग आणलं. दिवसभरात आई किती सलाईन लावल्या ग?
सकाळी लावले चार बारक्या बारक्या, अं, पुन्हा लावल्या आता पाच वाजता बारक्या तीन दोन आणि मोठ्या मोठं एक.
हा हा बारक्या दोन आणि मोठी एक, सकाळच्या चार.
दोन मोठं एक मोठं एक. हम्म.
तरी सुद्धा थोडा पण फरक पडला नाही बघा राधिकाला. त्याच्यामुळं मग घरी आणलं तिला आणि घरनं मग परत दुसऱ्या दवाखान्यात नेलंय. आता कोणत्या दवाखान्यात नेलंय?
मोठ्या दवाखान्यात.
इकडं बघा, इकडं बावड्या हाय, बावड्यात मी आता चालू या. कोणत्या दवाखान्यात नेलंय बावड्या आता?
मोठा मोठा दवाखाना आहे लहान मुलांचा, स्पेशलिस्ट आहे, तिकडे नेलं या.
मोता. हम्म.
गावाकडे गेलतो बघा, तुम्हाला सांगतो एवढं मला टेन्शन त्या कामामुळे. तुम्हाला सांगतो ताईन मी आलो अर्जंट, ताईला तर उचलून टाकल्याने व्हायला लागलं, कधी जाते.
तिथं कसं उडून जाऊ का पळून जाऊ असं व्हायला लागलं. प्रियंका लागली फोनवरती रडायला, तिला फोन केला काय करते बरं आहे का म्हणून.
प्रियंका रडली आणि मी पण गावाकडे आज मुक्कामाला थांबणार होतो, मी सकाळीच ऍडमिट करून गेलतो, पण प्रियंकाचा आवाज ऐकून तसला रडलेला ते बघून मी काम सोडून समजा आलोय. आणि ताईने ताई पशी पण ते रडली, ताई पण म्हणले मला काय इथं राहावं ना, मला घेऊन चल बाबा.
दमच निघाना तिथं, थांबूच वाटना, कधी इकडे येणं असं वाटायचं.
लगेच तुम्हाला सांगतो
याची वाट बघत बसली, ला आला भावड्या की लगेच आलो आम्ही इकडं.
आता आलोय, नेलंय मोताच्यात, आता निघालोय आम्ही पाठीमागून. बघू तिथं पण काय गरज नाही कुठं जायची, कारण लय मोठा दवाखाना आहे समजे म्हणते ते, कारण बाहेरचे लोक साख्या सोलापूर जिल्ह्यात नाही इथं येते ते त्या दवाखान्यात, खाजगी दवाखाना मोठा आहे.
मी सकाळीच भावड्याला म्हणलं होतं चांगल्या दवाखान्यात ऍडमिट कर भावड्या, तिथं फरक नाही पडत, कारण पांडू तात्याला पण हा फॅमिली डॉक्टर आहेत पण.
कसं आहे आपल्या फॅमिली डॉक्टर आहे नेहमीचा, म्हणून म्हणलं लक्ष देईन लक्ष देईन. दुसरी गोष्ट म्हणलं, आणि मला एवढी काळजी की बाबा म्हणलं ऍडमिट करून आपल्या कामाला जावं, असं घरी ठेवून गेलो नाही. काल सोनोग्राफी केली, हजार एक रुपयाची बाहेरातली औषध गोळ्या आणली, पहिली पण फेकून दिली, त्याच्या अगोदर दोनदा दवाखान्यात नेलतं, काल पण नेलतं, आणि सकाळी ऍडमिट करूनच माझ्या कामाला गेलतो. पण ही काय फरक नाही पडला, लय क्रिटिकल प्रॉब्लेम व्हायला लागला तुम्हाला सांगतो तब्येतीची, म्हणून वापस मी आलोय. संध्याकाळचे नऊ वाजलेत, आता नऊ वाजता पोचलो, आता हॉस्पिटलला चाललोय. आईला घरी थांबवलंय, ओम कृष्णा ही हाय ते घरी.
ओम कृष्णा आई पिहू घरीच येत.
प्रियंका ही बाकी दवाखान्यात. चला आता आम्ही निघालोय तिकडं.
आईने चहा ठेवलाय बघा, म्हणले गा थंडी गारट्याचा आलाय तुम्ही, थंडी वाजते, चहा पिऊन जावा. आईने ठेवलाय चहा.
पोरगी रडते मला काय पोरगी रडते या.
तर आता सध्या राधिका पशी बघा प्रियंका, पूजा, पांडू ही आप्पा कुठे येतं?
गेला गेला काका गेला. आपा गेला कामाला.
आप्पा कामावरती गेले. तर पांडू तात्या, पूजा ही सगळी प्रियंका ही दवाखान्यात आहेत. तर राधिकापाशी आम्ही येऊस तर तात्याने ह्यांनी तिला नेलं पुढं दवाखान्यात ॲडमिट केलंय आता. तर आता आम्ही जातो दवाखान्यात आणि बघू राधूची गाठ घेते. काय तिथं दमच निघाना. तर प्रियंका राहिलं सकाळपासून फोन चालू आहे, तेव्हा काय नाही वाटलं, बोलत होती हा बरं आहे चांगलं आहे, झोपली या उठली या. पण मागाशी म लागली रडायला. ताई म्हणली तिच्या उलट्याच थांबना, तर तिने लय इवळती, तिथं दमच निघाना. मग त्यांना म्हणलं मी जाते भावड्याबरोबर, तुम्ही या म्हणलं उद्या. त्यांनी म्हणलं आणि तुमचं दाजी म्हणलं की उद्या जाऊ आपण, उद्या सकाळनं जाऊ, आता अंधार इंधारचं राहू दे. म्हणलं मी भावड्याबरोबर जाते, असू द्या अंधार इंधार असू द्या नाहीतर काय असू द्या, तुमचं तुम्ही या म्हणलं उद्या. मग भावड्यान मी आता आलोय बघा. तर आता जातो राधिकाकड. चहा नको म्हणलं होतं तरी आईने ठेवलाय, म्हणलं थंडी वाजते, थंडीचा आली तू. इकडं कृष्णा बसलाय बघा टीव्ही बघत. आता बावड्यान मी जातो राधिकाकडं. आता बघा राधिकापाशी थांबून थांबून आलोय आम्ही. राधिका आता शांत झोपले, एक सलाईन झालं दुसरं सलाईन लावलं या, शांत झोपले बघा. इकडे दादा पण आलत, दादा आहे तिकडं, भावड्या आहे. भावड्या कुठे गेला? फोनवरती बोलतोय. इकडं बघा तात्या आहे, तात्या आमच्या अगोदर आलता, राधिकाला घेऊनच आलता तात्या दवाखान्यात, ह्यानेच आणून ऍडमिट हे केलं.
कारण तिथं काय तिला फरक वगैरे पडा नाही. सकाळीच ॲडमिट केली ती, तिला थोडा पण फरक नाही पडला. उलट्या काय राहीना, क्षणोक्षणी उलट्या होत्या,
हा आता मी आल्यावरती पण लय उलट्या काढत होते.
<clears throat> म्हणून डायरेक्टली इकडे घेऊन आलो आहे.
कॉल करतो ना
इथं पण ॲडमिट केलं आहे आणि बघू आता उद्या सकाळी कशी कंडिशन येते.
ते बाहुलीची मम्मी तर मी चित्र आणलं
आता सध्या तर शांत झोपली या.
आता चाललो आहे घरी, डब्बा वगैरे बनवून पाठवून देतो.
ते आपल्या त्याला समजा.
चल मग आता आम्ही जातो.
आता रात्रीचे किती वाजलेत?
दहा वाजून गेलं.
दहा वाजून गेले. तर
हे हॉस्पिटल मुत्ता हॉस्पिटल बारामतीतलं सगळ्यात फेमस हॉस्पिटल लहान मुलांसाठी.
हॅलो, हा इथं गावात दवाखान्यात आलतो, इथं मोठं हॉस्पिटलला.
मी बावड्याला सकाळीच म्हणलं होतं तिथं फरक नाही पडायचा, दुसऱ्या दवाखान्यात ने, कारण तू होता ना त्याच दवाखान्यात, तुला
नाही.
ये जाऊन
फरक नव्हता पडला त्याच्यामुळं.
चला असू दे आता तात्या आणि ही बाहुलीचे मम्मी पप्पा पण आलते बघा. तर आता ही चालले ते घरी, कारण आहे ना घरी जाऊन डबा हे बनवून देईल मी इथं मी आणि आता आई घरीच या. आईला हा प्रियंका पण आली, आईला घेऊन येईल बावड्या, बावड्या पण जाईन घरी, डबा घेऊन येईन. राधिका पशी तोवर मी थांबते.
लाव लाव.
आणि पूजा आता सध्या राधिका पशीच आहे. आम्ही सगळी बाहेर आलोय बघा. इकडं प्रियंका पण आली. का आली तू?
काय नाही, शिकेल ते म्हणून आली बाहेर येऊन धुतले.
बरं जावा तुम्ही घरी आणि आईला पाठवून द्या मग. हा पिहू पण घरीच आहे बघा आईपशी. तात्या पूजा दोघं पण इकडंच आहे इथं. ती बोलतोय फोनवरती.
कोण?
ते झालं का? चल हम्म आपण दोघ जण थांबू इथं. हा आणि आईला आईला घेऊन यायचं माझ्यापाशी.
हा
तर चला आज इथंच मी थांबणार आहे राधिकापाशी.
मी पण
हा तू नको येऊ, हिला घेऊन थांब घरी. अजून परत तुला तुझं दुखायचं राहिलं ना आता सगळं चांगलं.
स्वयंपाक करा नाही तर
हा बरं झालं हिचं राहिलं ते. चला आता मी जाते आतमध्ये आणि पूजाला लावून देते, कारण तात्या इथं गाडीत बसलेला आहे, ह्यांना पण जायचं. इथं बघा दुर्गांनी बसलोय बाहेर इथं आणि प्रियंका ना आतमध्ये बसली राधिकापाशी. पूजाचा फोन यायला लागला. पूजा म्हणली डबा बनवते, भाऊजींना लावून द्या डबा घ्यायला. हे काय एका जाग्यावर बस नाही, उशीर झालं. नुसतं इकडून तिकडून तिकडून इकडं करते, बस नाही ग ग बस ना. इथं बघा इथं ना दुर्गा झोपली, उशीर झाले इकडून तिकडून सगळ्या ह्या पटांगणात खेळत होते. आता अशी झोपली या. आणि प्रियंका बसली इथं. प्रियंकाला म्हणलं घरी जा तर गेले नाही, नको म्हणली. आणि भावड्या गेलाय बघा आता, म्हणला जातो घरी, डबा पण आणतो आणि हातरायला काहीतरी आणतो इथं पांघरायला आमच्यासाठी. आम्ही तर नाही झोपणार पण दुर्गासाठी. तर आता रात्रीचे ना बारा वाजलेत बघा, दाखव ग बारा अकरा पंचावन्न झाले तर बराच टाईम झालाय. इथं बघा आम्ही तिघं पण हॉस्पिटलमध्ये. इथं राधिका आहे, इकडं सलाईन लावली. हे किती सलाईन आहे, तिसरी एक छोटी एक लावली आणि मोठ्या दोन. कसं हातात लावलंय लेकराच्या. आता थोडंसं बरं आहे पण. राधिका
झोपेतच
झोपले, झोपते उठते. चला आता घेतो जेवण करून. आता ना रात्रीचे साडेबारा वाजलेत बघा, आम्ही अजून जेवण नाही केलं, जेवण करायचंय आता.
हे काल सोडलं
आता ना रात्रीचे दीड वाजून गेलेत बघा आणि अजून काही कोण झोपलं नाही. म्हणजे मी, प्रियंका, बावड्या तिघं पण जागच आहे इथं. आणि आता इतक्यात आम्ही जेवण केलं, काय जेवण पण करू वाटेना. तर बावड्या म्हणला दोन दोन घास खाऊ, कारण सकाळपासून कोणीच नव्हतं जेवलेलं. मग दोन दोन घास खाऊन घेतलं. आणि इथं बघा दुर्गा माव झोपले. बावड्याने घरनं जाऊन ही पांघरायला आणलं, असं हातरायला. जेवणही करून घेतली आता आणि दुर्गा झोपले.
ह्या झोप म्हणतोय तर ह्याच्या आत शिरकी.
बावड्या म्हणतो याच्यात झोप काय झोपी जायचंय वय.
अरे पोरी पशी झोप म्हणलं, प्रियंका झोपली आत, राधू पशी.
हा हा प्रियंका ब झोपले राधिकापाशी आणि आम्ही बसलो इथं बाहेर. इथं बघा, इथं आतमध्ये प्रियंका आहे, राधिका ही इकडं झोपलेत ही. बाकीचे पेशंट पण लय लहान लहान बाळ आहेत ना.
लय म्हणून तर मोठी रग आणले. आई काय म्हणली, ही मोठी रग घेऊन जावा, म्हणजे कसं खाली बेडशीट टाकून रग टाकून पुन्हा त्याला हे अंगावर पण घेता येईल.
हम्म. अंगावर डबल. हा हा बरोबर आहे, पण ह्याच्यात जर झोपले ना झोपी जाईन मग, त्याच्यामुळं नको.
हा त्यासाठी दि दिली. बघितले डबल किती दहा बाय दहाची रग आहे.
राधिका कधी पण उठते, उठली की उलट्या काढते या.
प्रियंका हाय जाऊन बसले तिथं.
प्रियंका हाय पण तरी पण बघू. लागली झोप, झोप तर लागणारच आहे. दीड वाजली, कशी वाजली ते पण कळलं नाही, टायमाच काहीच कळलं नाही आज. आणि लय लहान लहान बाळ आहेत, महिन्याची, दोन महिन्याची, तीन महिन्याची. ही आली उठून, काय झालं?
झोप की आता,
हा झोप
काय नाही.
झोपू दे हिला तर हिला झोप
लागते वय, झोप झोप झोप.
नाही, झोप नाही लागली.
हे तर झोप हिच्यापाशी
हाय तिथं तिच्या तुझ्या झोप.
झोप की तर ती पांघरून घे.
चला असू द्या, आता आमची तर झोप काय होणार नाही. रात्रीचे दीड वाजले तरी सुद्धा गुड नाईट बोलते तुम्हाला, आहे का नाही प्रियंका? डोळ चोळत आली काय?
नाही होते तिखट हात लागला डोळा.
हात धु ना,
मोबाईल कुठे आहे तुझा?
धुतलाच ना.
धु ना मग. चला बाय, गुड नाईट.
मोबाईलकडे लक्ष ठेव.
घेतो राधिकाची काळजी आता. तिघ तिघ.